जेव्हा कधीही गाडीचं हेड गॅस्केट जातं, तुम्ही खूप वेळा पाहिलं असाल, जर गाडी मालक असाल आणि कधी जर तुम्हाला प्रॉब्लेम आला असेल, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती हेड गॅस्केट जातं, तिथला mechanic येतो लगेच टू व्हीलर घेऊन हेड काढतो तिथंच, हे असं हेड गॅस्केट घालतो आणि तुम्हाला गाडी चालू करून देतो. तुम्ही खुश होता, 4-5 हजार क्रेनचे वाचले, आपली गाडी चालू झाली. पण त्याच्या पुढं काय होतं, त्याच्या पुढं असं होतं की 2-3 दिवसानंतर परत एकदा ऑइल आणि पाणी मिक्स व्हायला लागतं, कॉम्प्रेशन पाण्यात उतरायला लागतो. कारण ॲल्युमिनियमचा ब्लॉक आहे आणि ॲल्युमिनियमचा हेड आहे, हा होतो गरम झाल्यानंतर आऊट, आणि जर आऊट झाल्यानंतर तसाच तो टाईट केला तात्पुरती गाडी चालू होते, पण भविष्यात 2-4 दिवसात महिन्याभरात तिला प्रॉब्लेम येतो. सरफेस कट काढला आहे, पहिलाच आहे, petrol verna आहे ही, हेड गॅस्केट गेलं होतं. आणि सल्ला माझ्या mechanic भावांना, ज्यावेळी हेड गॅस्केट जातं, जी गाडी 10 वर्ष 12 वर्ष 8 वर्ष जुनी असेल, कंपल्सरी भावानो तुम्ही काय करा, रेडिएटर चेंज कराच. कारण ह्या रेडिएटरच्या पाईप ज्या आहेत ना, खूप पातळ असतात आणि पातळ असतील तरच ते थंड लवकर होतात. लोकं म्हणतात हा बॉटम काढून मी क्लीन करून आणतो, हे सगळं मिथ आहे. हे असं काढून प्रेशर पाण्यानं दिलं तरीही काही केलं तरी रेडिएटर तेवढा क्लीन होत नाही. आपण कस्टमरचे 2-4 हजार 10 हजार खर्च करतोय, 4 हजार आणि जाऊ देत, रेडिएटर नवीन घाला, म्हणजे त्या व्यक्तीला खरोखर त्या कामाचं समाधान मिळेल आणि तुम्हालाही एक समाधान मिळेल की आपण काम केलं आणि ते क्वालिटी झालं. माहिती दिल्या, हेड गॅस्केट गेल्यानंतर शक्यतो जर गाडी 8-10 वर्ष जुनी असेल तर तुम्ही रेडिएटर बदलाच, सोबत फॅन मोटरची स्पीडही चेक करा, कारण कधीकधी पाणी लिकेज होऊन हेड गॅस्केट जातं आणि कधीकधी ह्या फॅनमुळेही हेड गॅस्केट जातं. ठीक आहे, म्हणूनच स्पीडही चेक करा फॅनची आणि हेड गॅस्केट सरफेस करूनच घाला आणि ते ओरिजिनल असलं पाहिजे, तर मग कामाची मजाही येते आणि ग्राहकालाही समाधान मिळतं. अवेअरनेससाठी व्हिडिओज बनवतो, आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ नेहमी मिळत राहतील.